बघ गेला.
आता गरम झाली, मगाशी गरम नव्हती इस्त्री म्हणून परत गेलता.
Kingbabdya, ए उठ रे, ए हिरो. त्याला सांगायची गरजच पडत नाही इस्त्री घेतली की.
थांबा हो बाबा, थंडी चालू झाली, गरम गरम होतोय मी जडा.
उठ चल, उठ उठ.
नाही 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 नाही
चल उठ उठ उठ, चल उठ.
नाही म्हणलं ना बाबा, का तर म्हणताय जा जा.
मी जाऊ नको का ऑफिसला? नको,
सुट्टी घ्या म्हणा, दिवाळीच्या सुट्ट्या घ्या.
आजच्या दिवसात जायचं बाबा. चल उठ. गरम लागतंय का
हा म्हणते का?
बाब्या? गरम लागतंय तुला?
बरं नाही.
बरं उठ की बाळा, आता उठ, मला जाऊ दे की. जा उठ उठ, चल उठ उठ, चल उठ.
झाला का मग गरम? शंड वाटत होतं का तुला? शंड लागत होतं होय बाणानं माझ्या, म्हणून आला बनम पपण्यावर. हो कसली गोड पोडगे माझे.
बरं मला मला उशीर होत ना पण. हा तुला छान वाटतंय, मला उशीर होतोय. उठ बरं, उठ, चल उठ उठ, चल उठ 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 उठ. अरे हुशार आहे तू, उठ.
नाही आहे का नाही?
हुशार आहे का तू? उठ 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 उठ. अरे उठ चल बाबड्या, उठ उठ की उठ. कसं तू तिथं त्या पाण्यात बसलेल्या म्हशीसारखं करतोय. उठ चल ए राजा, अरे उठ म्हणे, मला जायचंय बाबड्या, उशीर होतोय. असं येड्यावर नको करत जाऊ तू. तू हुशार आहे का नाही बाब्या? हा हुशार आहे ना? उठ चल, उठ उठ उठ. ऐकतच नाही ते, त्याला नाही ऐकेल. तू माझं ऐकल्या हो काय पण होईन की रे बाळा. तू लाड आणि डोक्यावर बसलाय माझ्या. उठ चल. हा हा चल उठ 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 उठ. हो बरं तिकडे बस कोपऱ्या, मी इस्त्री करतो. <laughs> ते बघ कसं करते. उठ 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 <laughs> बाब्या. याचे नाटक.
आता तो वायरीला कशाला बाबू?
हे उठ रे, ए हिरो, उठ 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 उठ. धर जा, काय करायची ती कर. उठतो का Kingbabdya? उठ रे, मला मला जायचंय. उठ उठ, उशीर होतोय. अरे इस्त्री केली त्याला, उठ की. ए परत नाराज होऊन बसतो परत. राग तर एवढ्या नाकाच्या शेंड्यावर आहे. उठ. अँग अँग अँग.
बरं, संध्याकाळी येतो मी लवकर. हा, येतो. चल, उठ उठ उठ.
मग खाली जाऊ गाडीवर.
गाडीवर जाऊ आपण, उठ. नाही जातो, जाऊ, 100% नेतो तुला गाडीवर. उठ, चल. अँग काय अँग. अरे उठ, मला उशीर होत. थोडं ऐकत जरा बाळा. बबी, ए ऐक ना, उठ की. चल. अरे तुला कपडे आणलेत ना दिवाळीला, कपडे आणलेत मग.
हम्म.
बाब्या, तुला जाऊन द्यायचं नाही का बाबाला? हा, मला जाऊन द्यायचं नाही का? उठ उठ उठ, तिथं बस. चुक ढकलून लावला तरी तिथंच बसते. उठ उठ उठ. अरे उठ रे बाबड्या, असं नाही अड्यावून करायचं. हुशार आहे ना तू? हो काय हो बाब्या, सरक सरक बाजूला. हा, उठ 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 उठ. हुशार आहे तू. संध्याकाळी ना मी तुला बाईकवर राऊंड राऊंड मारतो. चल जा, पळ. हे घे दोघं, हे पण रेडीच आहेत. ब्राउनी, जा बाहेर, जा बाहेर, जा जा तू पण. नाही, ते मी निघालो की तिचं अवघडच आहे, तिला टेन्शन येतं पहिलं.